हॅलो, नमस्कार, मी सरिता. परत एकदा खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर इकडे मस्त चहा प्यायलाच करणं चालू आहे. या सर्वजण तुम्ही पण चहा प्यायला. तर इकडे मस्त अशी चहा चालू होती. चहा याच्यामुळे की गुरुवार होता, तर गुरुवारचा कालचा व्हिडिओ आहे हा आणि उपवास होता मला, कारण माझे गुरुवार चालू आहे ते सांगितलेलं आहे मी तुम्हाला, अकरा गुरुवार. तर मग उपवास होता आणि संध्याकाळची स्वयंपाकाची पण तयारी करायची होती. पण मग मी इकडे ना दोघांना दोन कप चहा करत होते, ती पण आली होती ड्युटीवरनं. तर मग दोघांना मस्त अशी चहा करत होते. उपवासाच्या दिवशी कशी फराळाचं वगैरे मी काही केलं नव्हतं, मग त्याच्यामुळे थोडंसं डोकं दुखत होतं, भूक लागल्यासारखं झालं, म्हणून मी इथे चहा करून पित होती. आणि इकडे चहा ठेवली आणि भाजीची जी काय तयारी होती ना ती पण अर्धी करून ठेवली. आणि मस्त अशी कडक कडक दुधाची छान अशी चहा पण तयार झाली. आणि दोघांनी बसून पाचच मिनटं बसले, कारण उशीर होत होता. आणि खूप उशीर म्हणजे जास्त उशीर झाल्यावर पण मग नैवेद्य दाखवायचं हे होतं, म्हणून मी काय करते थोडंसं लवकरच लागते गुरुवारच्या दिवशी स्वयंपाकाला. तर इकडे दूध वगैरे सगळं तापून ठेवलं होतं आणि लगेच भाजीची जी तयारी होती ना ती करून ठेवली. तर भाजी बनवायचा होता वडा. तर काही भागात सांडगे म्हणतात, काही भागात वडा म्हणतात. मिक्स डाळीचा वडा नसतो का, तर तो तर त्याला वडा म्हणतात. तर त्याची भाजी बनवायची होती. तर ती काळ्या मसाल्यात नाही, आज आपली साधी सिंपल लाल लाल मसाल्यातली म्हणजे लाल तिखटातलीच बनवायची होती. तर मी इथे ना एक कांदा कापून घेतला आणि त्यामध्ये थोडंसं अद्रक लसूण घालून घेतलं, ते थोडंसं लालसर होईपर्यंत तळून घेतलं. आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं ते वड्या असतात ना त्या थोड्याशा अशा कुटून घेतल्या मी, थोडेसे किंचित बारीक केल्या, जास्त नाही, कारण ते तेव्हाच बारीक होतात, ठिसूळ असतात. कारण ह्या मिक्स डाळीचा नाही, नुसता मुगाच्या डाळीचा वडा आहे, कारण मुगाचीच डाळ जमते त्यांना फक्त. तर मग नुसते मुगाच्याच डाळीचा वडा आहे हा. तर खूप लवकर शिजतो आणि खूप ठिसूळ असतो आणि छान लागतो चवीला मुगाच्या डाळीचा वडा. तर मग इकडे थोडासा तो ना तेलामध्ये परतू दिला मी, त्याच्यामध्ये नंतर टमाटर घातलं, कारण थोडासा भाजून घेतला ना तर त्याची टेस्ट पण बदलती आणि चवीला छान लागतो आणि त्याचा जो कच्चापणा असतो ना तो पण निघून जातो. आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं शिजायसाठी आणि थोडासा अंगापुरताच रस्सा केला, जास्त नाही केला. आणि इकडे शेवायचा भात बनवायचा होता, तर रस चपाती होती. तर शेवायचा भात, कारण शेवायचा भात तुम्ही म्हणसाल कशासाठी, तर काही भागामध्ये रा आमरस आणि चपाती आणि शेवायचा भात पण खातात. तर आमच्या भागामध्ये ना रसासोबत भात पण खातात शेवायचा थोडासा, कारण इकडच्या भागामध्ये विद रसासोबत खातात शेवायचा भात, म्हणून मग त्यांना पण आवडतो, मुलं पण खातात. तर मी थोडासा आपला एक दोन वाटी शेवायचा भात बनवत असते रस केल्यावरती.
तर ते इकडे ना वाफायला म्हणजे शिजायला टाकले शेवया आणि इकडे लगेच रसाची तयारी करून घेते. तर खूप मोठाले आंबे होते, केसर आंबे आणले त्याने, खूप मोठाले होते. तर तीन आंब्यात आमचा रस छान असा घट्टसर होतो. आणि इकडे जास्त असं घट्ट आपण म्हणतो ना चमच्याने पितात तसा घट्ट नाही, थोडासा पातळ पाहिजे. मग त्याच्यामध्ये ना मुलं कुरडई पापड वगैरे टाकून चुरून खातात. आणि तिकडे रसाची तयारी. आणि हे बघा इकडे मी शेवयाचा भात पण करायला टाकला होता आणि रस वगैरे झाला, शे शेवयाचा भात झाला, मी ते ना वाफून घेतल्या, त्याचं पाणी पण काढून घेतलं आणि इकडे लगेच कुरडई पापड तळायला घेतला. तर छान असे हे बघा चिकाची कुरडई आहे ना, तर त्या तळून घेतलेल्या आहे. तर तेल थोडंसंच टाकलेलं आहे. तर कढई स्टीलची तर खूप तापली, कारण दुसरं काहीतरी काम करत होती मी, तर त्या याच्यात खूप तापली. तर पहिली कुरडई जास्तच त लवकर झाली आणि थोडीशी लालसर झाली, पण दुसरी हे बघा किती पांढरी शुभ्र आलेली आहे, खूप छान कुरडई आहे. पापड वगैरे सगळं तळून घेतलं मी आणि लगेच इकडे ना देवाचे ताटं वगैरे सगळं लावून ठेवलं, कारण पापड एकदाच तळून ठेवले ना मग मुलांना कसं येता जाता पण खातात, म्हणून मी शिल्लक तळ तळून ठेवले. आणि दोन ताटं करत असते मी, म्हणजे एक देवघराला आणि एक मी जी पूजा मांडते ना स्वामींची अकरा गुरुवाराची, तर त्यासाठी इकडे नैवेद्य म्हणजे माझं वाचणं एकवीस अध्याय असतात ना, ते माझे दुपारीच वाचून घेतले होते, म्हणजे नाही सक सकाळीच वाचून घेतले होते आज पूजेच्या वेळेस. फक्त नैवेद्य आणि आरती राहिली होती आणि जप राहिली होती, तर मग मी संध्याकाळी तेवढं करून घेतलं. पटकन स्वयंपाक केला, आरत्या घेतल्या आणि सगळ्यांना भूक वगैरे लागली होती, त्याच्यामुळे मग लगेच जेवणं केले. आणि इकडे हे बघा किती छान असं असं पूजा वगैरे असलं, फुलं वगैरे भेटले ना, खूप छान देवघर दिसतं. तर मला फुलं भेटले, वेणी भेटली, गजरा सगळं भेटलं, म्हणून इतकी छान पूजा आणि प्रसन्न वाटतं. धूपदीप दाखवून मस्त नैवेद्य दाखवला आणि माझी आरती वगैरे सगळं झाले, स्वामींची आरती. तर इकडे हे बघा नैवेद्य झाकून ठेवलेला आहे. आणि इकडे लगेच दोघंजणं जेवायला बसले आहे, त्यांना भुका म्हणजे काय असं आहे, आता मुलं खेळतात, उन्हाळा आहे, तर मग भूक लागली होती, तर इकडे त्यांना दोघांना जेवायला दिलं. छान असे जेवत होते, म्हणत होते छान झालं मामी, यम्मी झालं. म्हटलं आवाज नाही जाणार कारण टी व्ही चालू होती, तर मग मी त्यांचा आवाज कॅप्चर नाही केला व्हिडिओमध्ये. आणि इकडे हा हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. तर हे दुसऱ्या दिवशीचं रुटीन आहे सकाळचं. तर फिरून वगैरे आलो सकाळी आणि इकडे त्यांना पपई दिली खायला आणि पपई पण आता खूप छान यायला लागलेली आहे. आणि पपई खाल्ली ना सकाळी, कोणतं पण एक फळ खाल्लं ना सकाळी शरीराला खूप चांगलं असतं आणि म्हणजे पौष्टिक असतं, शरीराला छान भेटतं आणि कसं जास्त भूक लवकर लागत नाही काही नाही, त्याच्यामुळे मग कोणतं तरी एक फळ मी देत असते त्यांना. आणि आम्ही दोघं पण खातो, मुलं पण उठतात तर उठले तर मग ते पण घेतात. आणि इकडे बदाम भिजू घातलेले असतात ना, तर मग ते दो दोन बदाम दिले आणि लसण दिलेलं आहे, दोन पाकळ्या लसण पण देत असते सकाळी सकाळी त्यांना तशाच कच्च्या खायला. आणि पौष्टिक आणि खरंच असं सकाळी सकाळी असं काही खाल्लं ना खूप फ्रेश वाटतं.
आणि इकडे लगेच फळ वगैरे दिलं आणि माझी समोरची तयारी चालू होती, पण थोडासा उशीर पण झाला होता आणि एवढा कंटाळा आला होता. म्हणजे एक एक दिवस असं जातो, खूप वैतागतं माणूस आणि काय करावं काही सुचत नाही आणि पुढं जातं मागं येतं, म्हणजे काय काम करावं काय सुचत नाही काय नाही. आणि म्हणजे एखाद्या दिवशी वाटतं असं आज काहीच काम करू नये, बसून राहावं, पण आता काय आपल्याला आपण केल्याशिवाय तर काही होणार नाही, म्हणून मी तशीच मग म्हणजे थोडासा नाश्ता वगैरे केला त्यांना. होतं एखाद्या वेळेस मला तसंच खूप वैताग आला होता, पण मग उठायचा पण कंटाळा आला होता, पण मग मी तशीच फिरायला वगैरे गेले, त्यांना फळ फ्रूट वगैरे दिलं आणि इकडे दोन लसणाच्या पाकळ्या दिलेल्या आहे. आणि त्यांचं मग हे खाणं झाल्याच्यानंतर त्यांचं जे काय आपलं लिंबू पाणी वगैरे ते तर त्या दिलंच होतं. मग नंतर लगेच नाश्त्याची तयारी आहे, कारण आता मुलं तर झोपलेली होती, पण आता शाळा सुरू झाल्यावर आणखीन मुलांच्या डब्यासाठी उठावंच लागणार आहे सकाळी पाचला, पाच साडेपाचला उठते मी, पाचला नाही साडेपाचला शाळा सुरू झाल्यावर, कारण त्यांची असती सात वाजता शाळा, सातलाच जावं लागतं, खूप लवकर असती आणि त्याच्यामुळं मग लवकरच उठावं लागेल. आणि इकडे मस्त दोघांना काळी चहा, कारण सकाळी एकदा काळी चहा पितो आम्ही, अगोदर फिरून येतो, एक ग्लास लिंबू पाणी आणि काळी चहा पितो, न दुधाची पित नाही आम्ही सकाळी आमोशापोटी, कारण शरीराला ती पण खूप चांगली असते. आमचं डेलीचं असतं ते, नंतर दिवसातून एखाद्या वेळेस दुधाची होते, पण सकाळी सकाळी काळी चहाच पितो. आणि लगेच इकडं पीठ वगैरे मळून ठेवलं, पण मग नाश्ता करायचा होता, तर मग मी पोह्याचं बनवणार होते. तर पोह्यासाठी इथं हिरवी मिरची आणि कांदा कट करून घेतलेला आहे कापून, आणि बटाटा पण कापून घेतलेला आहे. तर बटाटा टाकून पोहे बनवायचे होते. तर हे बघा थोडंसं असं लालसर होऊ दिलं मी कांदा आणि हिरवी मिरची, आणि त्या त्यामध्ये बटाटा घालून घेतलेला आहे. आणि बटाटा दोन मिनटं परतू दिला आणि लगेच त्यामध्ये पोहे घातले, कारण छान लागतात बटाट्याचे पोहे, कारण शेंगदाणे वगैरे नाही राहत पोह्यामध्ये, तर मग बटाटाच घालून घेतात मी. आणि त्यामध्ये थोडीशी हळद घालून लगेच पोहे बनवून घेतले आणि त्यांना खायला दिला मुलांना, त्यांना सगळ्यांना उठले होते तोपर्यंत मुलं, तर सगळ्यांना पोहे दिले खायला. त्याच्यानंतर मग मी इकडे स्वयंपाक बनवला. आणि कसा वाटला व्हिडिओ आणि नक्की सांगा. नवीन कोणी चॅनलवर असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. हे बघा खूप छान पोहे झालेले आहे. मी म्हणजे लाईक तर नक्की करा, कारण कोणी लाईक करत नाही, म्हणून मी आवश्यक मदतच सांगत आहे तुम्हाला की एक लाईक नक्की करा. हे बघा किती छान असे झालेले आहे. आणि ते झाल्याच्यानंतर इकडे लगेच स्वयंपाकाची तयारी, पीठ वगैरे सकाळीच मळून ठेवलं होतं, तर मग माझ्या लगेच चपात्या करायला घेतल्या मी, कारण डबा द्यावा लाग डब्यासाठी मग पटपट पटपट माझं तो तसं नऊपर्यंत स्वयंपाक होऊन जातो, नऊ वाजेपर्यंत पूर्ण स्वयंपाक होतो जो आहे तो, तर नंतर राहत नाही काम. आणि सर्वांना बाय बाय.